और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प नंबर पाचच्या कैलासनगरमधील नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित असून महापालिका सपशेल अपयशी ठरली आहे. येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. या विरोधात आता राधाकृष्ण साठे यांनी स्वतःच्या अंगावर चाबकाचे फटके मारत महापालिकेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. कैलासनगर हा परिसर मागासवर्गीय म्हणून ओळखला जातो. येथील सार्वजनिक शौचालयांची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. तोंडाला रुमाल बांधून महिलांना शौचालयाला जावं लागतंय. तसेच पायवाटा आणि काही महिन्यांपूर्वी नागरिकांचा रहदारीचा कोसळलेला पूल अशा विविध मागण्यांसाठी राधाकृष्ण साठे आणि नवीन साठे हे महापालिकेत पाठपुरावा करतायत. परंतु अधिकारी मात्र लक्ष देत नसल्यानं आज चक्क पोतराजच्या भूमिकेत येऊन साठे यांनी अंगावर चाबकाचे फटके मारून आंदोलन केलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.